नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील vedottarkalin samajik jeevan याविषयी माहिती पाहणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण पाहूया vedottarkalin samajik jeevan. उत्तरवेद काळात आर्यांच्या समाजव्यवस्थेत बराच फरक पडलेला दिसून येतो. आर्य व अनार्य यांचा दीर्घ सहवासातून एक नवीन संस्कृती तयार झालेली आहे. त्यामधील पहिला मुद्दा कुटुंब. कुटुंब पद्धती. ब्राह्मण काळात कुटुंब संस्थेचा विकास झालेला दिसून येतो. संयुक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. कुटुंबातील वयोवृद्ध व अनुभवी व्यक्तीला कुटुंब प्रमुख म्हणून संबोधले जात. कुलाचे बंधन व आचाराचे पालन करणे हे सभासदांचे कर्तव्य होय. विवाह हा पवित्र संस्कार मानला गेला. सगोत्र विवाह निषिद्ध मानलेला आहे. वर्णाच्या बाहेरचा विवाहही निश्चित निषिद्धच मानलेला आहे. एक पत्नीत्वाची पद्धत रूढ होती. मात्र बहुपत्नीत्वाचीही उदाहरणे अनेक ठिकाणी सापडतात. पत्नीच्या पहिल्या पत्नीच्या पत्नीला धार्मिक विधीत सहभागाचा अधिकार होता. या काळातील कुटुंब पद्धती अधिकारावर अवलंबून नसून ती परस्पर प्रेम व विश्वास यावर आधारलेली होय. दुसरा मुद्दा चातुर्वर्ण पद्धती. वेद काळात राजकीय व सांस्कृतिक प्रगती प्रगतीबरोबर समाजव्यवस्थेलाही बदल होत गेले. आर्य सप्तसिंधूच्या प्रदेशात स्थिरावल्यानंतर त्यांचे अनार्याशी संबंध आले. त्यांना जिंकून आर्यांनी आपल्या समाजजीवनात सामावून घेतले. मात्र ते करताना त्यांना दास किंवा शूद्र असे संबोधले गेले. अनार्याशी युद्ध करणारा एक वर्ग उदयास आला. त्याला क्षत्रिय असे म्हटले जाऊ लागले. शेती व इतर व्यवसाय करणाऱ्यांचा वैश्य वर्ग उदयास आला. यज्ञयाग, देवतांची आराधना करणारा ब्राह्मण वर्ग उदयास आला. ही सर्व पद्धती ऋग्वेद काळात लवचिक होती. वरील चार वर्ण कामाच्या व व्यवसायांच्या स्वरूपात ओळखले जात होते. त्याला वर्ण बदलता येत नव्हतं येत होता.
उत्तर वेद काळात वर्णाचे सदस्यत्व गुणाऐवजी कर्मावर ठरवले जाऊ लागले. वर्णातून जातीव्यवस्थेचा उगम झालेला दिसून येतो. वर्णव्यवस्था ही साचेबद्ध होती. प्रत्येक वर्णाची कामे ठरवून दिलेली होय. त्यामधील पहिलं ब्राह्मण. त्याचे ब्राह्मण अध्ययन, अध्यापन, यजन म्हणजेच यज्ञ करणे, याजन म्हणजे यज्ञाचे पौरोहित्य करणे, दान व प्रतिग्रह म्हणजे दान घेणे ही या वर्गाची प्रमुख कर्तव्ये होय. उत्तर वेद काळात या वर्गाला श्रेष्ठ स्थान मानलेले आहे. राज्यसंस्थेची आणि समाजाचा पाया धर्म होता. धर्म हा ग्रंथावर आधारित होता आणि धर्मग्रंथाचे अध्ययन ब्राह्मण वर्ग करीत असल्यामुळे त्यांना समाजात प्रतिष्ठा लाभली. समाजाचे धार्मिक नेतृत्व ब्राह्मण वर्गाकडेच होते. दुसरा क्षत्रिय. यजन, विद्या विद्यार्जन, दान, प्रजारक्षण व राज्यकारभार ही या वर्णाची प्रमुख कर्तव्य होय. समाजात या वर्गाला प्रतिष्ठा होती. तिसरा मुद्दा वैश्य. यजन, विद्यार्जन, दान, शेती, व्यापार, गोपालन ही वैश्यांची प्रमुख कर्तव्य होय. पुढील काळात शेती आणि व्यापार हीच प्रमुख शेती आणि व्यापार हाच प्रमुख व्यवसाय झाले. या वर्गावर कराचे ओझे होते. आर्थिक जीवनाचे नेतृत्व यांच्याकडेच होते. त्यांना समाजात मानाचे स्थान होते. पुढचा चौथा मुद्दा, हा वर्ण आर्येतरांचा व गुलामांचा होता. विद्यार्जन, उपनयन, यज्ञ करणे आदी सर्व कर्तव्य शूद्रांना पूर्णपणे बंद होते. तीनही वरील तीनही वर्गाची सेवा करणे हेच यांचे प्रमुख कर्तव्य असे. धर्मविधीचा अधिकारही यांना नाकारलेला होता. या चार वर्णाशिवाय कालांतराने परस्परातील संबंधामुळे संकरित जाती निर्माण झाल्या. सूत, वैदेही, मागध, निषाद, चांडाल अशा या जाती होय. चातुर्वर्ण्य ही आर्यांनी निर्माण केलेली सामाजिक संस्था होती. पुढील काळात ती परिदृढ झाली. परिणामी समाजाचे चार विभागात विभाजन करण्यास कारणीभूत ठरली. व्यक्तीच्या विकासाची संधी यामुळे खुंटली. परिणामी सामाजिक उच्चनीचता नष्ट करण्यासाठी वेदोत्तर काळात जैन व बौद्ध धर्माचा उदय होत गेला. मात्र ती संपुष्टात आली नाही. आजही भारतात भारताच्या प्रगतीच्या मार्गातील जातीव्यवस्था ही एक मोठी अडचण ठरत आहे.
तिसरा मुद्दा, आश्रमव्यवस्था. उत्तर वैदिक काळात व्यक्ती व समाजाच्या सर्वांगीण विकास व्हावा या जाणीवेतून व त्याचे जीवन नियंत्रण गतिशील बनविण्याच्या प्रेरणेतून आश्रम पद्धती निर्माण झाली. या आश्रम म्हणजे श्रम करण्याची जागा. मानवी जीवनाचे ध्येय गाठण्यासाठी जेथे श्रम केले जातात अशी जीवनावस्था. आयुष्याचे चार भाग करून त्यास स्वतंत्र नावे दिली व त्या प्रत्येक भागात कोणते कर्म करावयाचे हे ठरवून दिले ते पुढीलप्रमाणे. त्यामधील अ ब्रह्मचर्याश्रम. मुलगा साधारणतः सात ते आठ वर्षाचा झाल्यानंतर उपनयन होऊन या आश्रमात प्रवेश करत. साधारणतः बारा वर्षे आश्रमात राहावे लागत. गुरुघरी राहून अध्ययन करणे हे त्याचे महत्त्वाचे कर्तव्य होय. निरनिराळ्या विद्या व शस्त्रे यांचे अध्ययन करावे लागे. गुरुग्रही मुलांच्यावर संमतीचे म गुरुग्रही मुलांच्यावर समतेचे, सामाजिक ऋणाचे व श्रमाचे मूल्यांचे विचार रुजवले जात. ब गृहस्थाश्रम. यामध्ये अध्ययन पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी आपल्या वर्णाच्या बंधनानुसार विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करत. या आश्रमात असताना त्याने देव, माता, पिता, गुरु, समाज व पशुपक्षी यांच्या ऋणातून मुक्तता घ्यावी. धर्म, अर्थ व काम या तीन पुरुषार्थांची प्राप्ती करावी असे मानले जात. उत्तर अर्ध उत्तम अर्थ अर्थार्जन करून कुटुंबाची देखभाल करणे हे त्याचे कर्तव्य होय. पुढचा क वानप्रस्थाश्रम. वयाच्या पन्नास वर्षांनंतर गृहस्थास गृहस्थीने ऐहिक बंधनातून मुक्त होऊन परमार्थाकडे लक्ष केंद्रित करावे. यासाठी वनात जाऊन राहावे. तेथे त्याने यज्ञकर्म, अध्ययन व चिंतन यात व्यग्र राहावे. पुढचा मुद्दा ड संन्यासाश्रम. संन्यासाश्रममध्ये मानवाने पंच्याहत्तरीनंतर सर्व प्रकारची बंधने, स्नेहबंधन, निस्नेहसंबंध दूर करून सर्व संग परित्यागाच्या प्रवृत्तीने अरण्यात राहावे व मोक्षप्राप्तीसाठी साधना करावी. ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करून घेण्यासाठी मनोनिग्रह करावे. ही आश्रमव्यवस्था या पद्धतीने होती. त्यात पुढचा मुद्दा आता चौथा, संस्कार. वर्णधर्म व आश्रमधर्म यांनी व्यक्तीच्या सामाजिक व वैयक्तिक जीवनात नियमन होत असे. त्याचप्रमाणे जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या व्यक्तीच्या आयुष्यावर ग्रहधर्मामुळे नियंत्रण ठेवले जात असे. व्यक्ती जीवन शुद्ध असावे, योग्य पद्धतीने विकास व्हावा म्हणून काही आचार व्यक्ती जीवनात आवश्यक होय. त्यांना संस्कार म्हणतात. संस्कारामुळे द्विजत्व प्राप्त होते होऊन व्यक्ती विकासाबरोबर त्याच्या जीवनाचे योग्य नियमन होते. अंतःकरण शुद्ध होऊन त्याला जीवनमुक्तीचा आनंद मिळतो. व्यक्तीच्या जन्मा अगोदरपासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व अवस्थांचा विचार संस्कारात केला. सोळा संस्कार स्मृतिग्रंथात असे सांगितले आहे की प्रत्येक संस्काराच्या वेळी छोटासा धार्मिक विधी व सामाजिक समारंभ केला जात असे. गर्भाधान, पुसदान पुसवन व सीमंतोन्नयन हे संस्कार व्यक्तीच्या जन्मापूर्वी केले जात. मातेच्या गर्भात बालकाची व्यवस्थित व पूर्ण वाढ व्हावी म्हणून प्रार्थना केली जाई. जातकर्म, नामकरण, नित्यक्रमण, अन्नप्राशन, चुडा कर्मवर व उपनयन हे संस्कार व्यक्तीच्या शिक्षणाची सुरुवात होईपर्यंत केले जात असे. व्यक्ती वेदारंभ, मेघाजनन व समावर्तन हे गुरु सानिध्यात असताना करीत असे. विवाह, अग्निपरिग्रह हे संस्कार गृहस्थाश्रमात गेले की केले जात. अंत्यसंस्कार हा व्यक्तीच्या मृत शरीरावर केला जात असे. आत्म्याला योग्य ती सद्गती मिळावी ही त्यामागील भावना होय. संस्कारात संस्काराला ब्राह्मण काळात सामाजिक जीवनात विशेष महत्त्व आले आहे. पुढचा पाचवा मुद्दा, चार पुरुषार्थ. यामध्ये उत्तर वेद काळात तत्त्वज्ञानाप्रमाणे व्यक्तीची महत्त्वाची कर्तव्य म्हणून धर्म, अर्थ, काम व मोक्ष असे प्रतिपादन केले आहे. त्यांनाच पुरुषार्थ असे म्हणतात. धर्मानुसार माणसाने सदाचाराने वागून स्वतःची व समाजाची उन्नती व विकास साध्य करावा. सन्मार्ग संपत्ती सन्मार्गाने संपत्ती मिळवून जीवन समृद्ध करावे. यासाठी अर्थ या पुरुषार्थाची निर्मिती केलेली आहे. धर्मानुसार सुखी व आनंदी जीवन जगण्यासाठी काम या पुरुषार्थाची निर्मिती केली. या तिन्ही संस्काराचे योग्य पालन करून मोक्षप्राप्ती होत असे. मोक्ष हा मोक्ष हा फार मोठा पुरुषार्थ समजला जात असे. पुढचा मुद्दा, विवाह संस्था. विवाह संस्था उत्तर वेद काळात धर्मसं उत्तर वेद काळात विवाह संस्थेला विशेष महत्त्व आहे. विवाहानंतर गृहस्थाश्रमाची सुरुवात होत असे. विवाहोत्तर जीवनात पत्नीशिवाय धार्मिक विधी पूर्ण होत नसे. मुलींना पती निवडण्याचा हक्क राहिला नाही. माता पित्याच्या पसंतीलाच प्राधान्य मिळत. अनुलोम विवाहास मान्यता प्राप्त होती, मात्र प्रतिलोम विवाह मान्य नव्हता. विवाहाचे आठ प्रकार होय, ते पुढीलप्रमाणे. एक, ब्राह्म्य विवाह, सालंकृत मुलीचे कन्यादान करणे. दोन, दैव विवाह, यज्ञसमयी यजमानाने विद्वान व तरुण पुरोहिताला दक्षिणा देण्याऐवजी आपली कन्या अर्पण करावी. तीन, प्रजापत्य, कोणत्याही प्रकारची देवघेव न करता कन्यादान करणे. चार, आर्षविवाह, वराकडून धर्मानुसार गाय व बैल अशी वधू दक्षिणा घेऊन विवाह करणे. आसुर विवाह, यात वर वधूपित्याला द्रव्य देऊन वधू मिळवत असे. सहावं, गांधर्व विवाह, वधूवरांच्या संमतीने जो विवाह होतो त्याला गांधर्व विवाह असे म्हटले जात. राक्षस विवाह, वधूला पळवून नेऊन विवाह करणे याला राक्षस विवाह असे म्हटले जाते. आठ, पैशाच्य, यामध्ये स्त्रीची फसवणूक करून बळजबरीने तिला असहाय्यक अवस्थेत गाठून तिच्याशी विवाह करणे याला पैशाच्य विवाह असे म्हटले जाते. पुढचा सातवा मुद्दा, स्त्री जीवन. उत्तर वेदकाळात स्त्रियांचे महत्त्व कमी झाले. स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर बरीच बंधने आली. धार्मिक कृत्यात त्यांचा सहभाग कमी होत झाला. राजकीय राजकीय जीवनात भाग घेण्यास मज्जाव करण्यात आला. स्त्रीला एक उपभोग्य वस्तू म्हणून बघितले जाऊ लागले. चार भिंतीच्या आत राहून घर सांभाळणारी स्त्री खरी आदर्श मानली जात. स्त्रियांचा वारसा हक्क काढून घेण्यात आला. सभांच्या ठिकाणी जाण्यास त्यांना बंदी घातली. मात्र काही स्त्रियांनी शिक्षणात प्रगती केल्याचे दिसून येते. काहींनी लौकिकही मिळवले. मनुस्मृतीने स्त्रियांवर कठोर बंधने लादली होती. ती स्वातंत्र्यहीन बनली होती. पुढचा आठवा मुद्दा, शिक्षण.
शिक्षण हे गुरुगृहीच घ्यावे लागत. शिक्षणात धार्मिक व इतर विषय तसेच व्याकरण, तर्कशास्त्र, कायदा इत्यादीचे शिक्षण दिले जात असे. क्षत्रियांना युद्धशास्त्राचे शिक्षण दिले जात. विद्यार्थी कोण, कसे व केव्हा व्हावे याचे नियम तयार झालेले होते. उपनयन झाल्यानंतरच शिक्षणाला प्रारंभ होत असे. ब्रह्मचर्य पळ पाळून अपार कष्ट करून विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावे लागे. वेद अध्ययनाला अत्यंत महत्त्व होते. मुखोद्गत पद्धतीने शिक्षण होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुरुदक्षिणा दिल्याशिवाय शिक्षण पूर्ण होत नसे. पुढचा नववा मुद्दा, आहार व विहार. यामध्ये आहारामध्ये दूध, दुधापासून तयार केलेले पदार्थ, गहू, बार्ली, जव, तांदूळ आदींचा समावेश होता. मांसाहार दैनंदिन आहार बनला होता. गोमांस निषिद्ध मानले जाऊ लागले. मद्यपान बऱ्याच प्रमाणात प्रचलित होते. अधोवस्त्र व उत्तरीय हीच स्त्री पुरुषांची वस्त्रे होत. कपडे सुती व लोकरीचे असत. अलंकाराची आवड स्त्री पुरुषांना दोघांनाही होती. कर्णभूषणे, बाहुभूषणे, मोती, रत्ने, पाचू, माणिक यांनी मढवलेले सोने चांदीचे हार वापरत. तसेच चंदन, उटणे, काजळ यांचा सौंदर्य प्रसाधने म्हणून देखील वापर केला जात. रथ, घोडे यांच्या शर्यती, द्यूत, जुगार, संगीत, नृत्य हे मनोरंजनाचे प्रकार होत. वीणा, बासरी, तबला हे वाद्यवादनाचे प्रकार प्रचलित होते. या काळात काठी कठी काठी नृत्य प्रकार सुरू झाला. उत्तर वेद काळातील सामाजिक जीवनात निर्माण झालेल्या या विविध प्रथा व परंपरांची माहिती घेतल्यानंतर या काळातील सामाजिक जीवन साचेबद्ध बनलेले होते असे दिसून येते. संस्कार व आश्रम पद्धतीने व्यक्तीच्या जीवनाचा विकास घडवून आणण्याचे प्रयत्न केले असले तरी वर्णव्यवस वर्णपद्धतीने समाजाचे वेगवेगळ्या विभागात विभाजन झाले. स्त्रियांना कोणत्याही प्रकारचे स्वातंत्र्य अस स्वतंत्र अस्तित्व नव्हते. धन्यवाद. आज आपण वेद vedottarkalin samajik jeevan याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या पाठामध्ये आपण व्हिडिओ वेदोत्तरकालीन धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.